नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे बारड आपले BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज रोजी बारड येथे माननीय सुनीलजी देवधर यांचे विश्वासू सहकारी समीर दिलीपराव देशमुख बारडकर यांच्या घरी सदिच्छा भेट दिली असता या प्रसंगी राष्ट्रीय सेवा संघाचे व भाजपाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी श्री मारोतराव कवळे गुरुजी, श्री बाळासाहेब देशमुख बारडकर, भाजपा तालुका प्रभारी डॉक्टर लक्ष्मणराव इंगोले, कृष्णाजी देशमुख, किशोर पाटील लघुतकर, अमोल पाटील, केशव मुंगल, प्रकाशराव पवार, शंतनू कुलकर्णी, प्रदीप देशमुख उपसरपंच, अनिल देशमुख चेअरमन, किशोर देशमुख चेअरमन, दिगंबर टिप्परसे, वसंत देशमुख माजी सरपंच भोशी, गिरी महाराज नांदेड, भगवान पाटील पुयड, मल्हारी बल्लोळ
सगळ्या बारडकर वासियांसाठी कार्यकर्त्यांमध्ये पोहोचलं ते असे माझे गुरु सुनील देवधरजी आज इथं उपस्थित आहेत. त्यांचं मी मनापासून बारडवासियांच्या तर्फे मनापासून त्यांचं स्वागत इथं करतो की त्यांनी वेळात वेळ काढून माझ्या परिवारासाठी वेळ दिला. सर आता तमिळनाडूवरून कोलकाता, कोलकात्यावरून दिल्ली, दिल्लीवरून नांदेड असा प्रवास करून आले. सरांना मी विनंती केली होती की आपण नांदेडला यावं आणि सर आले आता आपल्या गावामध्ये आणि सगळ्यांशी एक हितगुज घालतील सर.
माजी सरपंच जिल्हा GS सय्यद, दैवलत भाई, गजानन कत्रे, गोविंद बन्ने, माधव बांद्रे, सुभाष धबडगे, कालिदास जगिलवार व पवन अटलवार व केरबा लोखंडे या प्रसंगी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
सरांच्या मार्गदर्शनात त्यांनी जिथे जिथे माझ्यावर विश्वास टाकला आणि सांगायचं सर हे समीर तुला काम दिलंय, याला आता शेवटपर्यंत कसं न्यायचं तू बघ, आणि कुठे अडचण आली तर सर मला मदत करतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम मागच्या 9 वर्षापासून करतोय. या ठिकाणी मी सरांना विनंती करतो की त्यांनी 2 शब्द बोलावे आणि सरांचं स्वागत पूर्ण भारत करत.
उपसरपंच बारड यांच्यातर्फे
यावेळी सुनीलजी देवधर यांचे बारड येथील ग्रामपंचायत तर्फे भव्य असे स्वागत करण्यात आलेले आहे. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत केलं. काही जणांनी निवेदन सुद्धा दिली. आपल्या काही अडीअडचणी मांडण्यासाठी देवधर सर यांच्याकडे
या ठिकाणी यायचं आहे.
साठी आलेले
निवेदन दिलेले आहेत. यावेळी या कार्यक्रमाचे
भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय सरचिटणीस व आंध्र प्रदेशचे प्रभारी आदरणीय सुनीलजी देवधर साहेब, कृपया जर 2 मिनिटं बसा, जरा भाषण करतो. देवधर साहेब बारडच्या भाव भूमीमधला देशमुख आज आपल्यासोबत निष्ठावंतपणे 10 वर्ष या बारडचं नाव आपल्यासोबत एक यशो शिखरावर नेत आहे आणि आपल्या सहवासामध्ये त्यांचा येणारा काळ अतिशय
आयोजन देशमुख परिवारातील समीर देशमुख यांनी केले होते. प्रास्ताविक बाळासाहेब देशमुख सरपंच यांनी केले. यावेळेस बोलते वेळेस सुनीलजी देवधर यांनी असे सांगितले की तरुणांनी राजकारणात उतरावे आणि प्रत्येकाने महिलांसाठी,
राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या अतिशय येणाऱ्या काळामध्ये त्यांना आपलं सहकार्य वेळोवेळी लाभेल याच्यात काही दुमत नाही.
महिला काम करणाऱ्या
आपण समीर नदीच्या यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आपण इथं आलात,
कमी असल्यामुळे खंत सुद्धा व्यक्त केलेली आहे. प्रत्येकाने आपल्या परिवारातील महिलांना प्राधान्य द्यावं.
त्याबद्दल मी देशमुख परिवार व बारडकर परिवारातर्फे खूप खूप स्वागत करतो.
पंतप्रधान मोदीजींनी 30% आरक्षण महिलांना लोकसभेमध्ये दिलेलं आहे, पण या ठिकाणी एकही महिला उपस्थित नसल्यामुळे त्यांनी खंत व्यक्त केलेली आहे.
आणि मी सर्व आलेल्या सोबत आलेले आमचे या भागातले ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक भारतराव कवळे गुरुजी, ते सहकारी राष्ट्रीय सहसंघाचे कृष्णाजी देशमुख, त्यांच्यासोबत आलेले सर्व आमचे भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष आमचे डॉक्टर लक्ष्मणरावजी इंगोले साहेब, त्यांच्यासोबत आले आमचे किशोरजी पाटील लगुळकरजी, साहेबासोबत आलेले साहेबाचे सर्व सहकारी, समीर देशमुख यांचे सर्व मित्रमंडळ इथं कौटुंबिक भेटीसाठी आले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व अभिनंदन करतो. आणि साहेबाला विनंती आणि सगळ्यांना विनंती करतो, साहेबाचं दोन शब्द बोलणं झाल्यानंतर साहेब खरं तर आम्हाला मोठा सत्कार करायचं योग्य भागलं नाही, कारण का आपण या बारडमध्ये आलात, पण छोटेखानी का होईना बारडवासियांतर्फे आमच्या समीरतर्फे आपला यशोचित सत्कार झाला आणि आम्ही खूप भाग्यवान समजतो की आमच्या बारडमधला एक होनहार कार्यकर्ता आपल्यासोबत काम करत आहे. मी तर आपला आम्ही बारडवासियांतर्फे आपले खूप आभार व्यक्त करतो. समीरला आपलं सहकार्य वेळोवेळी लाभावं आणि आमच्या गावाचं नाव येणाऱ्या काळामध्ये यशोशिखरावर न्यावं समीरच्या माध्यमातून, हीच आज शीतलादेवीच्या चरणी अपेक्षा व्यक्त करतो आणि साहेबाला विनंती करतो साहेबांनी दोन शब्द बोलावे.
बारडकर भगिनी आणि बंधूंना माझे कोटी कोटी प्रणाम. ग्रामदेवता शीतला देवी मातेच्या चरणी वंदन करून इकडनं जवळच असलेले गुरु गोविंद सिंग महाराज यांच्या तख्त सचखंड साहेब गुरुद्वाराला देखील इकडनं मी प्रणाम करतो. आणि राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक जे नामदेव महाराजांनी संपूर्ण देशामध्ये प्रवास करून शीख समाजाला जे महाराष्ट्रापर्यंत जोडण्याचं जे काम केलं आणि नामदेव महाराजांच्या अनेक वचनं, त्यांची वाक्य, त्यांच्या पंक्ती, त्यांचं काव्य हे गुरुग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये त्यांनी समाविष्ट केलेलं आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती असलं पाहिजे. असे नांदेडहून माझे काही शीख बंधू देखील इथे आलेले आहेत, त्यांना देखील मी माझ्यातर्फे सत श्री अकाल. आणि आज मला कल्पना नव्हती की अशा प्रकारचं स्वागत तुम्ही कराल.
खरं तर असा काही मोठा माणूस किंवा मोठा नेता मी नाही, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचा. दिलेलं काम मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे, प्रचारक राहिलेलो आहे अनेक वर्ष. आणि मी मेघालयात प्रचारक असताना माझ्यासोबत ज्यांनी तिकडे माझ्यानंतर खरं तर काही वर्ष काम केलं असे नांदेडचे शंतनू सांगवीकर इथे आहेत, ते समोर बसलेले आहेत. त्यांचा मला 8-10 वर्षांपूर्वी फोन आला की एक समीर देशमुख नावाचा एक युवक आहे, तर त्या युवकाला तुम्हाला भेटायचं आहे आणि त्याच्याशी तुम्ही संपर्कात राहावं असं मला वाटतं. तर शंतनूनी रेफरन्स दिला, सांगितला, म्हणजे ज्याचा रेफरन्स दिला तो नक्की चांगलाच माणूस असणार याची मला खात्री होती. आणि नंतर गेल्या 8-10 वर्षांच्या सहवासामध्ये लक्षात आलं तो चांगला माणूस नाही, तो खूपच चांगला माणूस आहे आणि एक खूप चांगला कार्यकर्ता आहे. एक असं असतं ना, मी काही स्वतःला राम भीम तर म्हणू शकत नाही, पण रामाला जसा हनुमान होता, तुम्ही जर सगळं रामायण वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की सांगितलेलं काम हे कुठल्याही पद्धतीने साम दाम दंडभेद ते काम पूर्ण करून देण्याचं काम हे हनुमानाचं काम आहे. आणि मग ज्या वेळेला संजीवनी आणण्यासाठी सांगितलं, तो पर्वतापाशी पोचला, त्या एवढ्या सगळ्या झाडांमध्ये संजीवनी कुठली ते कळली नाही, तर अख्खा पर्वतच उचलून घेऊन आला, असा तो हनुमान असतो. त्याच्यामुळे ज्याच्यामध्ये हनुमानासारखी काम करण्याची अशा पद्धतीचा ज्याचा बाणा आहे, ज्याचा व्यवहार आहे, असा समीर देशमुख गेले 8 महिने मी 8 वर्ष मी पाहतो आहे. आणि तो कुठल्या मातीचा आहे हा मला प्रश्न पडला होता. आज तुम्हाला सगळ्यांना बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हा आमच्या बारडच्या मातीचा पुत्र आहे. त्याच्यामुळे समीरची राजकारणात जाण्याची इच्छा आहे, पक्षाचं काही त्याच्याकडे पद नाही, पण काही लोक असे असतात की पद असलं तर पदानी मोठे होतात आणि काही लोक मोठे असतात म्हणून त्यांच्याकडे पद चालत येतं. तर समीर दुसऱ्या कॅटेगरीत मोडतो असं मला वाटतं. त्याच्याकडे जरी काही पद नसलं तरी तो किती लोकांना मदत करत असतो, कशा पद्धतीने काम करत असतो हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे. आणि म्हणून माझे समीरला अनेक आशीर्वाद आहेत.
की त्यांनी अजूनही मोठे नेते बघावेत, त्यांचा साथ सहयोग घ्यावा. मी खूप लहानसा माणूस आहे, पण माझे आशीर्वाद त्याच्याबरोबर आहेत आणि एक दिवस हा देशमुख परिवाराचं आणखीन आपल्या गावाचं नाव संपूर्ण भारतातच नाही तर विश्वामध्ये गाजवेल याची मला खात्री आहे. आणि अत्यंत लहान अवस्थेत असताना वडील गेल्यानंतर त्याच्या कुटुंबियांनी, काकांनी, काकूंनी आई वडिलांप्रमाणे त्याचा सांभाळ करून त्याला मोठं केलं आणि त्याच्यामुळे त्यांनी दिलेल्या संस्कारांमुळे सचोटीने काम करणारा, इकडे तिकडे ज्याला म्हणतात की आजकाल राजकारणात खूप धंदे करणारे लोक दिसतात, तर अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारची वाईट कामं न करता समाजासाठी चांगलं काम करणारा आणि एक टॅलेंटेड IT engineer, Mastercard सारख्या कंपनीमध्ये त्यांची सायबर सिक्युरिटी हँडल करणारा अशा प्रकारचा एक चांगला शिकला सवरलेला तरुण आपल्या गावामधनं पुढे भविष्यात मोठा नेता होईल याची मला खात्री आहे. आणि आपण देखील सगळ्यांनी त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे सगळ्या प्रकारच्या, कारण राजकारणात लोक खूप खोटं बोलतात, आरोप करतात, प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करतात. जसा जसा माणूस मोठा होत जातो तसं सगळं त्यांच्याबद्दल हे होत असतं. असं नरेंद्र मोदींच्याही विरोधात खूप वातावरण निर्माण केलं गेलं होतं. अशा प्रकारचं वातावरण देवाभाऊंच्याही विरोधात निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, पण त्यांनी आपल्या चरित्रांनी आणि व्यवहारांनी, आपल्या क्वालिटीजनी दाखवून दिलं की नेता कसा असतो आणि नेत्याला ज्यावेळेला जबाबदारी मिळते त्यावेळेला तो कशा पद्धतीने काम करून दाखवू शकतो. जसं देवाभाऊ आज महाराष्ट्राला एक नंबरचं राज्य आहे आणि ते एक नंबरचं टिकवण्यासाठी ते काम करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले त्यांनी युनेस्कोमध्ये जे आहे भारताचा गौरव, विश्वाचा गौरव म्हणून देण्याचं काम केलं. इतके वर्ष जे होते त्यांना काय झालं होतं, त्यांनी असं सगळं का नाही केलं? इच्छा नव्हती. आणि त्याच्यामुळे इच्छा असलेली माणसं राजकारणात चांगली पुढे गेली पाहिजेत. आणि अशा प्रकारच्या खेडेगावातनं गेलेली जी माणसं असतात, म्हणजे ज्यांनी लहानपणी खेडेगाव पाहिलेलं आहे, शेती पाहिलेली आहे, गरिबी काय असते ते पाहिलेले आहे, लोकांच्या समस्या बघितलेल्या आहे, अशा प्रकारचे युवक ज्या वेळेला पुढे येतात त्यावेळेला खऱ्या अर्थाने राजकारण सार्थक होतं. आणि म्हणून मी या गावातल्या युवकांना आवाहन करीन की आपण सगळ्यांनी राजकारणात यावं. नरेंद्र मोदींनी देखील आवाहन केलं युवकांना की तुम्ही राजकारणात या. आणि आज मला आत्ता इथे बसल्या बसल्या असं लक्षात येत आहे की इकडे एकही महिला बसलेली नाहीये. त्याच्यामुळे मोदी तर 3 1/3 महिलांना पार्लमेंटमध्ये आरक्षण त्यांनी देऊन टाकलेलं आहे. विधानसभेत लवकरच 1/3 आरक्षण येणार आहे. तर मग हे आरक्षण जे येणार आहे तर त्या महिला कुठे आहेत? तर त्या महिलांना तयार करण्याचं काम आम्हा सगळ्या पुरुषांचं आहे. आपल्या बहिणीला, आपल्या मुलीला, आपल्या घरातल्या महिलांना समाजकार्यात सक्रिय करायचं, राजकारणामध्ये आणायचं. राजकारण हे काही वाईट क्षेत्र नाहीये, ते चांगलं क्षेत्र आहे. वाईट लोक जास्त झाली तर ते क्षेत्र वाईट होतं. क्षेत्र वाईट नाहीये, माणसं चांगली किंवा वाईट असतात. म्हणून चांगल्या माणसांनी आणि महिलांनी आणि युवतींनी राजकारणात आलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या गावातनं चांगल्या क्वालिटीचे आणखीन युवा आणि युवती नेते बनतील यासाठी सगळ्या गावकऱ्यांनी समर्थन करावं. त्याचबरोबर सगळेच राजकारणात जातात असं नाही, पण या देशामधला जो श्वास आहे तो हिंदुत्व आहे आणि त्याच्याबद्दल कुठलीही तडजोड न करता हिंदुत्वाच्या रक्षणासाठी, हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, हिंदू समाजाच्या रक्षणासाठी काम करणारे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, विश्व हिंदू परिषद असेल, वनवासी कल्याण आश्रम असेल, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असेल, भारतीय मजदूर संघ असेल, विद्या भारती असेल, अशा अनेक संस्थांमध्ये कार्यकर्ते म्हणून या गावातनं युवकांनी आणि युवतींनी जावं आणि आपण आपल्या देशाला खूप मोठा देश, विश्वगुरु आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही आमच्या देशाला विकसित भारत करू, तर विकसित भारत करण्याचं लक्ष ठेवून आपण सगळ्यांनी काम करूया आणि भारताला विकसित करण्यामध्ये बारडमधनं, नांदेडमधनं, भोकरमधनं आणि या सगळ्या क्षेत्रातनं सगळ्यात मोठं योगदान भविष्यामध्ये समीर देशमुखचं असेल. आणि म्हणून पुन्हा एकदा समीरला मी खूप खूप शुभेच्छा देतो. अशा मोठ्या पेंडल आणि अशा स्वागताची वगैरे मला अपेक्षा नव्हती. मला येऊन आपलं घरात गावकऱ्यांबरोबर बसून पिठलं भाकरी खाण्याची इच्छा होती, पण तुम्ही जरा जास्तच काही मला समोर वाढवून ठेवलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
की साहेबांनी जे काही शब्द वापरले आणि माझ्यावर जो विश्वास 9 वर्षापासून टाकला त्याला कुठेही तडा जाऊ देणार नाही. आणि साहेब, हे जे गाव आहे आमचं, या गावाचा एक इतिहास आहे. रजाकारांना पळून लावणार हे आमचं गाव आहे. सगळ्यात जास्त स्वातंत्र्य सेनानी या आमच्या गावामधले आहेत आणि खूप जणांना ताम्रपत्र भेटलेलं आहे. माझे काका बाळासाहेब देशमुख यांचे वडील शंकररावजी देशमुख, साहेबराव बारडकर असतील, या गावातून खूप सारे आमदार आपण या भोकर विधानसभेला दिले, नांदेडला नेतृत्व केलंय. अशा या गावाच्या मातीमध्ये मी जन्मलो आणि आपल्या सानिध्यात 9 वर्षापासून काम करतोय आणि मी आपला मनापासून आभार आहे साहेब की आपण इथं आलात आणि माझ्या परिवाराची आपण विचारपूस केली. धन्यवाद सर.